दिव्यांगांच्या मानधनात सप्टेंबरपासून एक हजारची वाढ, नवीन मानधन पंधराशे ऐवजी दोन हजार पाचशे दरमहा मिळणार. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. दिव्यांग बांधवांना पूर्वी पंधराशेमध्ये मानधन मिळत होते, त्यामुळे अनेक वेळा दिव्यांग बांधवांनी मानधन वाढावे यासाठी आंदोलने केली. दिव्यांगांच्या आंदोलनाची दखल घेत शासनाने दिव्यांगांच्या मानधनात सप्टेंबर महिन्यात एक हजार रुपयाची वाढ करण्यात आली, परंतु मानधन वाढ झाली तेव्हापासून दिव्यांग बांधवांच्या खात्यांवर मानधन जमा झाले नसल्याने आज सेनगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी सेनगाव तहसील गाठत तहसीलदार यांना निवेदन देत आमचे मानधन तात्काळ आमच्या खात्यांवर वर्ग करा, नसता दिव्यांग बांधवांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनात दिला आहे. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
माननीय तहसीलदार साहेब यांना दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत जो दिव्यांगांना सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे दिव्यांगांचं मानधन होतं ते वाढलेलं आहे. त्याच्यानंतर ते जे हजार रुपये मानधन दिव्यांगाच्या खात्यावर पडलेलं नाही, त्या अनुषंगाने आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे. जर हे निवेदन देऊन सुद्धा निवे तहसीलदार साहेबांनी आमच्या दिव्यांगाची जी बाकी रक्कम आहे ती जर खात्यावर टाकली नाही, याच्यानंतर आम्ही तीव्र तीव्र असं दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्राचे या संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी चांगलंच आंदोलन करणार आहे. अशी तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या दिव्यांगावर अन्याय करू नये आणि दिव्यांगाचं जे मानधन आहे त्यांनी त्यांच्या ताबडतोब खात्यावर वर्ग करण्यात यावं असे मी त्यांना विनंती.